श्री सद्गुरू पद्मनाभ स्वामी महाराज उर्फ नारायण बुवा समाधी या ठिकाणी रात्रीची शेजारती कशा पद्धतीने होते हे आता आपण बघणार आहोत. काही अभंग सुरुवातीला म्हटले जातात, त्यानंतर महाराजांचा पोशाख बदलला जातो, त्यानंतर शेजारती होते आणि नंतर काही अभंग म्हटले जातात. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीत गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजणी, तोहा विठ्ठल बरवा तोहा माधव बरवा, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हे जे ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. तुळशी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हे जे दान. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. रामनामाचे पोवाडे खंडयाची वाचा पडे, धन्य तो एक संसारी रामनाम जो उच्चारी. रामनाम गरजे वाचा काळ आज्ञाधारक त्याचा, तुका म्हणे रामनामी कृतकृत्य झालो आम्ही. दत्त दत्त म्हणता वाचे काळवंदी पाय त्याचे, दत्तचरणी ठेवी वृत्ती होय वृत्तीची निवृत्ती. दत्तरूप पाहे डोळा वंदे होय कळी गळा एका जनार्दनी दत्त हृदय सुसुद. दत्तात्रय अवधूता जनार्दन स्वामी एकनाथा श्री गुरु दत्तात्रय अवधूता. कमलमुख राम भजन को दिया कमलमुख राम भजन को दिया. लख चौऱ्याऐंशी फेरे फिरकर सुंदर नरतनुपाया, कमलमुख राम भजन को दिया. खाया पिया सुख से सोया नाहक जमाना खोया, कहत कबीरा सुन वै साधो आया वैसे गया. गुरुपाशी देव आहे वारंवार सांगू काय, जेणे गुरुसी भजावे रूप ध्यानासी आणावे. गुरुचरणी ठेवी भाव आपोआप भेटे देव, तुका म्हणे गुरुभजनी देव भेटे जनीवनी. श्री सद्गुरुनाथ स्वामी महाराज की जय. नाथ हरे जय नाथ हरे श्री राधा वासगृहे पश्यति दिशि दिशि शिवन्तं तदधर मधुर मधुनिपितम्बं त्वदविसरण रभसेन बलन्ती पतति पदानि कियन्ति जलन्ति वीतविशद विस किसलय वलया जीवति परिमय तवरति कलया मुहुरवलोकितमण्डन लीला मधुरिपुरामित भावनशीला त्वरितमुपैति न कथम विसारम्. हरिरिति वदति सखीम् अनुवारं श्लिष्यति चुम्बति जलधरकल्पं हरिरूपगत इति तिमिरमनमल्पं भवति विलंबिनि विगलित लज्जा विलपति रोदिति वासकसज्जा श्रीजयदेव कवेरितमुदितं रसिकजनं तनुतामुदितं. नाथ हरे जय नाथ हरे सिद्धिराजा वास जय नाथ हरे जय नाथ हरे. ही गीतगोविंदातली बारावी अष्टपदी म्हटली जाते.
तुम्ही संत मायबाप कृपावंत कायमी पतित कीर्तिवान. अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन महादोषी. वाढावया सुख भक्ती भावधर्म कुळाचार विठोबाचे. तुका म्हणे गुणचंदनाचे अंगी तैसे तुम्ही जगे जन्न <clears throat> संतजन. आता दररोज जसा वार असेल त्या वाराचा अभंग म्हटला जातो. आता शेजारतीला सुरुवात होईल. पॉज करतो. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविण प्रीती. पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व ही आहे, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविण प्रीती. तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविण प्रीती. बोलिले लेकुरे वेडी वाकुडी उत्तरे, क्षमा करा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. नाही विचारिला अधिकार मी आपला, क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापै किंकरा, क्षमा करा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. ज्ञानोबा तुकाराम पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. श्री सद्गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री सद्गुरु पद्मनाभ स्वामी महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पहा तोसी काय आता पुढे करी पाय, वरी ठेव दे मस्तक दोनो दोन्ही जोडोनी हस्तक. बर्वे करी क्षमा नको भंगू देऊ प्रेमा. तुका म्हणे चला पुढती सामोरे विठ्ठला. धाव घाली आई आता पहातेसी काही, धीर नाही माझे पोटी झालो वियोगी हिंपुटी. आता करावे शीतळ बहु झाली हळहळ, तुका म्हणे डोई कधी ठेवीन मी पायी. माय विठ्ठल रखुमाई आम्हा अनाथांची आई. श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल. यानंतर महाराजांना पाणी दाखवलं जातं, त्यावेळेस सहा अभंग. प्रभू आचमन करिजे कृपा निदान, जलधारी ब्रह्मा भरलायो पान, नारद लायो पान, काथा चुना लवंग सुपारी विडे चतुराश जान, भाव भगत पर थाडे स्वामी आरोगो भगवान. अवघ्या उपचारा एक मनची दातारा, घ्यावी घ्यावी माझी सेवा दीन दुर्बळाची देवा. अवघी याचा ठाव पायावरी दृढभाव, चित्ताचे आसन तुका करीतो चिंतन. करोनी आरती चक्रपाणी ओवाळती आज पूर्ण धन्य काळ हा दिवस. पहा पहा हो सकाळ तुम्ही पुण्यवंत बाळा, आज पूर्ण धन्य काळ हा दिवस. तुका वाजवी टाळी उभा सन्निधी जवळी, आज पूर्ण धन्य काळ हा दिवस. यानंतर महाराजांचा संध्याकाळी घातलेला जो पोशाख आहे तो काढला जाईल आणि रात्रीचा पोशाख महाराजांना घातला जाईल.
ऋतुमानानुसार महाराजांना वेगवेगळे पोशाख केले जातात. अर्थात उन्हाळा असेल तर एखादा म्हणजे कॉटनचा शक्यतो सुती कपडे असतात आणि हिवाळा असेल तर कानाला टोपी, मफलर आणि शाली महाराजांना घातल्या जातात. आपण जसे कपडे बदलताना दार लावतो तसं महाराजांचा पोशाख बदलताना सुद्धा दार लावले जाते. यानंतर शेजारतीमध्ये विठ्ठलाची, रामाची, ज्ञानेश्वरा महाराजांची, तुकाराम महाराजांची आणि एकनाथांची अशा सगळ्या आरत्या म्हणल्या जातात. युगे अठ्ठावीस विटेरी उभा, वामन जन्म दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मा आले गा, चरणी हे भीमा उत्तरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय. तुळशी माळा गळा करठेवणी कटी, कासे पितांबर कस्तुरी ललाटी, देव सुरवर नित्येती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजन येती हो साधुजन येती, चंद्रभागे मध्ये स्नान ती करती, दर्शन हिळा मात्र त्या होई मुक्ती, केशवासी नामदेव भावासी नामदेव भावे वाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. नाना देव देव एक विराजे, नाना नाटक लीला सुंदर रूप साजे, नाना तीर्थक्षेत्रे अभिनव वितर्गाजे, अगाध महिमा तुझा ब्रह्मांगी वाजे. जय देव जय देव जय जय आत्म्या रामा, निगमागम शोधिता नकळे तुझा महिमा. जय देव जय देव. बहुरूपी बहुगुणी बहुता काळांचा, हरिहर ब्रह्मादिका देव सकळांचा, युगा युगे आत्माराम अमुचा, दास म्हण महिमा बोलवे वाचा. जय देव जय देव जय जय आत्म्या रामा, निगमागम शोधिता नकळेचा महिमा. जय देव जय देव. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवित साधू संत मनोवेदला माझा. आरती ज्ञान राजा लोपले ज्ञान जगी हित नेण्यात कोणी, अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. आरती ज्ञान राजा प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मची केले, राम जनार्दनी पायी मस्तक ठेवले. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवित साधू संत मनोवेदला माझा. आरती ज्ञान राजा. आरती एकनाथा महाराजा समर्था त्रिभुवन तुझी थोर, जगद्गुरु जगन्नाथा. आरती एकनाथा. एकनाथा नामसार वेद शास्त्रांचे बीज, संसार दुःख नासे महामंत्रांचे बीज. आरती एकनाथा. एकनाथ नाम घेता सुख वाटले चित्ता, अनंत गोपाळ दासा जाळी नुपरे गाता. आरती एकनाथा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आमा. आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारियले तैसे तुकोबाचे अभंग उदकी रक्षिले. आरती तुकारामा.
तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेवले आले तुकारामा. स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आमा आरे तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारियले तैसे तुकोबाचे अभंग उदकी यक्षिले आरे तुकारामा. तुकता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेवले आरे तुकारामा. स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आमा आरे तुकारामा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री सद्गुरु पद्मनाभ स्वामी महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. इति विद्या तपयोनिर्योनि विष्णुडित वाग्यज्ञे अर्जितो प्रियतां मे जनार्दन. नारायण नारायण अच्युत अनंत गोविंद म्हणा नारायण नाम चारित्राक्षरे भव सिंधू तारक नाही दुसरे. दोष जन्माचे जळतील साचे नाम जन नारायण नाम आलिया वाचे. भव सिंधू तारक नाम नारायण सोपान म्हणे आम्हा हेचे उच्चारण. त्यानंतर महाराजांना विडा दाखवतोय ही भावना करून विडा म्हटला जातो. विडा घ्याहो रघुनंदना रामा जगज्जीवना. विनविते सीताबाई दासन होईन मी रामा. शांती ये नागवेली पान घेऊन या करे मी पण जाळून या चुना लाविला वरी. वासना फोडून या चूर्ण केली सुपारी. भावार्थ कापुराने गोळी आली निर्धारी. विवेक हा काथ रंग रंगी रंगला सुरंग. वैराग्य हे जायफळ मिळवले अभंग. सेज सीताराम दया हे जायपत्री क्षमा लवंगा आणि याला सुबुद्धी वेलदोडे शिवरामी अर्पियले. यानंतर महाराजांना सेज म्हटले जाते. सेज सीताराम पौड सुख सेज सीताराम आनंदगण अयोध्या नायक जानकी भजवाम. ते कनक मंदिर पुष्पशय्या कोट उदय भान देवता सब चौके औरयती हनुमान. शेष शंकर करत समरन सतत निशिदिन ध्यान. धर्मरंजन राम राजा भक्त पूर्ण काम. शरयू तीर अयोध्या नगरी जहा विराजित राम. दशरथात्मज कौसल्यानंदन तरण तारण राम. चुना चंदन अबीर आर्गजा और डबा भरपान. दास तुलसी रहे थाडे थाड जात गुलाम. पौड सुख सेज सीताराम. पावला प्रसाद आता रामाने जावे पाता रामाने जावे. आपल्याला श्रम मोकळो येती स्वभावे. आता स्वामी सुखे निद्रा करा गोपाळा निद्रा करा गोपाळा.
उरले मनोरथ जातो आपुल्या स्थळा. तुम्हासी जागविले स्वामी आपुल्या चाडा, स्वामी आपुल्या चाडा. शुभाशुभ कर्मे दोष हरावया पिडा. तुका म्हणे दिदले उच्छिष्टाचे भोजन, उच्छिष्टाचे भोजन नाही निवडिले आम्हा आपल्या भिन्न. आता स्वामी सुखे निद्रा करा गोपाळा, सुखे निद्रा करा गोपाळा. उरले मनोरथ आपुल्या स्थळा. अकल्प आयुष्य व्हावे त्या कुळा माझी सकळा हरीच्या दासा. कल्पनेची बाधा न हो कोण्याकडे अवघी संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या दासा भाविकासी. शरीर प्राणांची करीन करून लेखणे सांडीन संगजाचा. नामा म्हणे तया असावे कल्याण जया मुखी निदान पांडुरंग. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठला माय बापा हरी प्रेमळाचे घरी वास तुझा. एका जनार्दन शरण, एका जनार्दन शरण. श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री सद्गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री सद्गुरु पद्मनाभ स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. भवाच्या भये काय भीतोस लंडी, धरी रे मना धीर दाकासी सांडी. रघुनायका सारिका स्वामी श्री, उपेक्षिकदा कोपल्या दंडधारी. जय जय रघुवीर समर्थ. राम नाम अध कानन जाळी, राम नाम भव संकट टाळी. राम नाम सकळा प्रतिपाळी, राम नाम परमार्थ दिवाळी. राम नाम ममता भ्रमनासी, राम नाम जग केवळ काशी. राम नाम करी वश्य मनासी, राम नाम चुकवी नरकासी. राम नाम जगदांकुर जोडी, राम नाम खलसंगत तोडी. राम नाम रसनामृत गुडी, राम नाम हनुमंत न सोडी. भवे भवे यथा भक्ती पादयस्तव जायते, तथा कुरुष्व देवेश नाथ प्रभो नाथस्त्वमेव. नाम संकीर्तने सर्व पाप प्रणाशनम, प्रणाम दुःखशमनस्तन्नमामि हरिं परम हरे नमा हरे नमा हरे नमा. यानंतर महाराजांच्या समाधीपुढे जी मागे ठेवलेली शेज आहे ती ठेवली जाते. अशी मान्यता आहे, अशी भावना आहे की त्या शेजेमध्ये प्रत्यक्ष श्री सद्गुरू नरसिंह सरस्वती स्वामी महाराज शयन करतात, कारण ते श्री नारायण महाराजांना आपलं हृदय मानत असत. ही शेज आता ठेवली जाईल. त्यानंतर कडघरामध्ये ज्या तसबिरी आहेत त्यांनासुद्धा पडदे लावले जातील आणि अशा प्रकारे शेजारतीचा कार्यक्रम संपेल.
फिरवून घे.
या शेजेमध्ये नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा फोटो आहे आणि त्यांच्या पादुका आहेत.
आता हे खालचं घ्यावं लागेल.